नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जेजुरीत आलेलो आहोत. जेजुरी येथील प्रसिद्ध आनंदी हॉस्पिटल्स डॉक्टर सुमित काकडे आता पुरंदर तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यात आता प्रसिद्ध झालेले आहेत. विशेषतः कोरोना काळामध्ये त्यांनी दिलेली जी रुग्णसेवा आहे त्याचं मोलच होऊ शकत नाही. एक सामाजिक जबाबदारीची जाणीव असलेले डॉक्टर सुमित काकडे यांना डॉक्टर डेच्या निमित्तानं Purandar Newsच्या वतीनं, पुरंदरच्या जनतेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं या पुणे पंढरपूर रस्त्यावर एक सुसज्ज हॉस्पिटल, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल त्यांनी अद्ययावत अशा प्रकारचे उभं केलेलं आहे आणि त्यामुळं आपल्या या परिसरातील रुग्णांना तातडीने वैद्यकीय उपचार उपलब्ध होऊ लागलेले आहेत. त्याबद्दल त्यांना ज्या जेवढे धन्यवाद देऊ तेवढे कमीच आहे. डॉक्टर नमस्कार. रुग्णांना उपचार करत असताना, रुग्णांच्यावर सल्ला देत असताना, रुग्णांचे अनेक रोग निदान करत असताना टाईम टेबल खरं तर डॉक्टरांचं बिघडतं. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत काही टाईम टेबल नसतं उपचार करत असताना. रस्त्यावर तुमचं हॉस्पिटल आहे, रात्री अपरात्री अपघात होऊन किंवा कुठल्याही ग्रामीण भागातला रुग्ण मदतीसाठी आपल्याकडे येतो, त्यामुळं आपलं स्वतःचं टाईम टेबल हे एक निश्चित नसतं. या सर्व गोष्टींच्यावर मात करून आपण स्वतःचं आरोग्य कसं सांभाळलं, काय गुरुकिल्ली आहे?
अ, सर्वप्रथम मी Purandar Newsचे आणि प्रदीप जगताप सरांचे मी या ठिकाणी आभार मानतो की आपण आज डॉक्टर डेच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आज आनंदी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहात. अ, खरं पाहायला गेलं तर हा डॉक्टर डे हा डॉक्टर बिपिनचंद्र रॉय यांच्या स्मृतिप्रत्यर्थ एक जुलैला हा साजरा केला जातो. ते बंगालचे, पश्चिम बंगालचे दुसरे अ, मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या स्मृतिप्रत्यर्थ हा डे साजरा केला जातो. त्याबद्दल मी तुमचे सर्व आमच्या पुरंदर तालुका डॉक्टर्स असोसिएशन, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा डॉक्टर्स असोसिएशनच्या मार्फत मी तुमच्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. सर, ज्यावेळेस एखादा मनुष्य किंवा एखादा विद्यार्थी आपण म्हणूयात की डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहतो, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये ती एक जाणीव झालेली असते की बाबा हे चोवीस तास अत्यावश्यक सेवेचं हे आपण व्रत हाती घेत आहोत. तशाच प्रकारची प्रतिज्ञा आम्हाला त्या ठिकाणी दिली जाते. बहुतांश बघायला गेलं तर तर हे माझंच नाही, असे अनेक आपल्या पुरंदर तालुक्यातील डॉक्टर्स आहेत जे चोवीस तास अत्यावश्यक सेवा द्यायचा प्रयत्न करत असतात. परंतु जर त्याच्यामध्ये जरी आम्हाला आमचं आरोग्य बघायचं म्हटलं तर त्यासाठी आम्हाला फार वेळ मिळतो असं नाही आहे. परंतु प्रत्येक डॉक्टर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने योगा असेल, प्राणायाम असेल, अत्याधुनिक व्यायामशाळा ज्याला आपण जिम म्हणतो, ह्याच्याद्वारे आणि आपल्या आहाराद्वारे त्यांचं जे काही शेड्यूल आहे ते चांगल्या प्रकारे ठेवायचा पूर्णपणे ह्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आता एखादा डॉक्टरांना I C U चालवणं आणि जनरल प्रॅक्टिसमध्येही काही थोडक्या इक्विपमेंट्सवरती एखादा पेशंट ह्या तालुक्याच्या किंवा ह्या पुणे सिटीपासून लांब असणाऱ्या तीस पस्तीस चाळीस किलोमीटर असणाऱ्या ह्या भागामध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो तर त्यावेळेस हे फार क्रिटिकल राहतं. परंतु तरी पण आपल्या तालुक्यातील सर्व डॉक्टर प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यांचं निदान करून त्यांना जे प्राथमिक आणि अत्यावश्यक उपचार असतात ना ते द्यायच्या या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न हे करत असतात. आणि त्यातूनच जर बघायला गेलं तर असं तुम्हाला सर्वांना वाटतं, परंतु ह्याच अत्यावश्यक सेवा देता देता बहुतांश डॉक्टरांचं लाईफ आज तुम्ही पाहिलं असेल तर असं काही नाही की सर्वच डॉक्टरांचं हे फिट राहू शकतात म्हणून, नाही का. परंतु हे स्ट्रेसफुल लाईफ असल्यामुळं त्यांनी कितीतरी ह्या गोष्टींचा प्रयत्न केला तरी त्यांना कौटुंबिक जबाबदाऱ्यांपासून किंवा काही असणारे जे कौटुंबिक समारोह असतील किंवा स्वतःच्यासाठी आरोग्याकडे द्यायला लक्ष हे नसतंच, परंतु त्यातूनही डॉक्टर्स हे पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करत असतात आपल्या स्वतःचे आरोग्य राखण्यासाठी.
तुम्ही स्वतः काय करता?
सर, माझं थोडंसं शेड्यूल हे पूर्णपणे वेगळं आहे. आता हे माझं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असल्यामुळं ह्या हॉस्पिटलमध्ये सर्व म्हणजे ह्या ग्रामीण भागातलं हॉस्पिटल असूनही जवळजवळ ह्या ठिकाणी हे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे. ह्या ठिकाणी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना आहे, महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, मुख्यमंत्री सहायता निधी आहे, त्याचप्रमाणे इथे राज्य कामगार विमा योजनाही लागू झालेली आहे. तर ह्या सर्व आणि अनेक जेवढ्या कॅशलेस कंपन्या, जवळ एकतीस ज्या प्रायव्हेट विमा कंपन्या आहेत या ठिकाणी आहेत. आत्ताच रविवारी आम्ही मोफत डायलिसिस सेंटर या ठिकाणी येथील रुग्णांना, आपल्या तालुक्यातील रुग्णांना सुरू केलेलं आहे. तर हे जरी आम्ही करत असतो तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक चौतीस लोकांचा स्टाफ आणि सहा डॉक्टर्स हे आज माझ्या टीमच्या अंडर, म्हणजे आम्हाला सर्वांच्या मतेने आम्ही मी म्हणतो माझं आनंदी हॉस्पिटल एक कुटुंब आहे, तर आम्ही सर्वजण इथं काम करत असतो. आणि प्रत्येकाला मी सांगत असतो की काम करत असताना आपल्या स्वतःलाही वेळ द्यावा लागतो. तसं मी स्वतःला एक साधारणतः सकाळी सात ते नऊ मी स्वतःसाठी अत्याधुनिक व्यायामशाळेत व्यायाम करत असतो. माझं एक डॉक्टर्सच मित्र असल्यामुळं त्यांच्याकडून एक छोटंसं आमच्या समन्वयाने आम्ही थोडेसे काही शेड्यूल घेतलेले आहेत आहाराच्या विषयीचे आणि त्याप्रमाणे मी रोज माझं शेड्यूल हे देत असतो. परंतु त्यातूनही रात्री अपरात्री रोड वाहतुकीचा असल्यामुळं, रस्त्याची कामं चालू असल्यामुळं ॲक्सिडेंटचे केसेस आता परवा दिवशी ज्याची दखल प पंतप्रधानांनी घेतली आणि त्या नातेवाईकांना तीन तीन लाख रुपये गेले, ते सर्वचे सर्व आठीचे आठी पेशंट आपल्या या हॉस्पिटलमध्ये त्यावेळी आलेले होते. मग
किर्लोस्कर कंपनीच्या समोरचा
हा हो तो अपघाताचे असे बरेचसे पेशंट ह्या ठिकाणी येतात, त्यांना अत्यावश्यक सुविधा द्यायला लागते. कालही स्नेक बाईटचे पेशंट होते, त्यालाही आम्हाला वाचवण्यात आम्हाला यश आलं नाही का. मग ह्या सर्व गोष्टी करत असताना आम्ही मी तरी स्वतः म्हणजे हे आम्ही टीम असल्यामुळं, टीमवर्क असल्यामुळं मी माझ्या चोवीस तासातले दोन तास हे मी स्वतःच्या व्यायामासाठी देत देत असतो. परंतु त्यातूनही थोडंफार स्ट्रेस राहतो, परंतु शेवटी पर्याय नाही आहे. म्हणजे जरी आम्ही डॉक्टर चोवीस तास सुविधा देण्यासाठी जरी बांधील असलो तरी पण आम्हाला पण आमचं थोडं थोडंसं कौटुंबिक लाईफ आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व आहार विहार याच्यावरती आम्ही लक्ष देत असतो.
सध्या आता तंत्रज्ञानाचा फार मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो वैद्यकीय पेशामध्ये. अनेक प्रकारचे आजार वाढलेले आहेत, अनेक आजारांच्यावर उपायसुद्धा आपल्याला आता कोरोना काळात आपण अनुभव घेतलेला आहे. अशा वेळेस रुग्ण देखील याबाबत अधिक ज्ञान मिळाल्यामुळं जागरूक झालेले आहेत, ग्राहक जागरूक झालेला आहे आणि त्याचे अनेक प्रश्न डॉक्टरांना उपस्थित केले जातात की डॉक्टर नेमकं काय झाले, माझे उपचार कुठले केलेत, कोणतं इंजेक्शन दिले, कोणत्या गोळ्या दिलेल्या आहेत. अशा डॉ डॉक्टरांना विचारले जाणारे अनेक प्रश्नांची उत्तरं डॉक्टरांना द्यावी लागतात. पण असा अनुभव येतो की बऱ्याच वेळेस डॉक्टरच तिरस्कारपणे बोलतात, नीट उत्तरं देत नाहीत, तुला काय कळतंय, अशा प्रकारच्या रुग्णांना उलटी उत्तरं मिळतात. आपण मात्र संयमानं ही सगळं आपल्या डॉक्टरांकडून ही सेवा, पन्नास टक्के पेशंट हा बोलण्यानंच बरा होतो, लक्षात घ्या, उपचाराच्या अगोदरच. ही ही कला आपल्याला कशी प्राप्त झाली?
सर, मी एक तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की डॉक्टर हा व्यवसाय नसून ही एक सेवा आहे.
एक कालांतराने जसं आपण म्हणतो की की त्याच्याकडे एक व्यावसायिक स्वरूप हे सरकारने म्हणाल किंवा यांनी किंवा अख्ख्या समाजाने म्हणा त्यांना दिलेलं आहे असं मी ह्या ठिकाणी सांगतो. आज रोजी कुठल्याच वैद्यकीय सेवेमध्ये कुठल्याच डॉक्टरला असं वाटत नाही की त्यांच्या हातून पेशंटला कुठली तरी इजा व्हावी किंवा त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कोणती तरी कमतरता यावी म्हणून. मी मगाशीच सांगितलं की आपल्या तालुक्यातील प्रत्येक डॉक्टर हा त्या त्या वेळेमध्ये छोट्याशा उपकरणांच्या माध्यमातून, डायग्नोसिसच्या माध्यमातून आणि आलेल्या अनुभवातून, आम्ही म्हणतो की डॉक्टर्स हे प्रॅक्टिस करतात, म्हणजे ते दररोज नवीन काहीतरी शिकत असतात. शेवटी कोरोना आजार हा सर्वांसाठी नवीन होता आमच्या वैद्यकीय व्यवसायामध्ये पण, बरोबर आहे ना, पण त्यातून पण त्यांनी करण्याचा प्रयत्न तर ते देत असतात. परंतु आजकाल काय झालेलं आहे की व्हॉट्सॲपचं सोशल मीडिया, गुगल ह्याच्याद्वारे अनेकजण सर्च करून त्या ठिकाणी काही उत्तरं मागण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा वेळेस काही पेशंटला त्याचा फायदाही होतो, पण काही वेळेस तोटा पण होतो. बघा मी काय सांगतो ते की फायदा असा होतो की बाबा चला बाबा कुठेतरी पटकन ओळखीने त्या ठिकाणी उपचार मिळू शकतात, पण तोटा असा होतो की पेशंटला जर एखाद्या वेळेस जर बाबा असं तर तेच उपचार जर वीस किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार असतील तर त्या पेशंटला चाळीस किलोमीटर अंतरावरती न्यायचा प्रयत्न हा केला जातो की बाबा नाही त्या ठिकाणी. मला एक सांगा की कुठल्या हॉस्पिटलमध्ये किंवा कुठल्या डॉक्टरांचा शंभर टक्के रिझल्ट आहे? शेवटी माणूस जन्माला आल्यानंतर मृत्यू हा अटळ आहे. डॉक्टर पूर्णपणे ते हे करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्या ठिकाणी जात असताना ह्या सर्वांच्या मिस कुठे हलवायचा पेशंट हेतून जी सुरुवात होती लोकांची, रिपोर्ट माहीत नसतात, काही नसतात, काही नसतात, आणि मग त्याच्यातून जो गदारोळ निर्माण होतो आणि थोडंसं मिसअंडरस्टँडिंग निर्माण होतो, त्यामुळे कधी कधी पेशंटला वेळेत उपचार होऊ शकत नाहीत. आणि कधी कधी एका एखादा डॉक्टर जी आजकाल तुम्ही टी व्हीवर त्याच्यावरती डॉक्टरवरती जे काही हल्ले होतात ह्याच्या तुम्ही घटना बघितल्या, त्यामुळे डॉक्टर पण अंग काढायला लागलेले आहेत त्या गोष्टीतून, नाही बाबा त्यांना जसं वाटतं तसं करू द्यात, नाही का, ह्याचाही इम्पॅक्ट होतो. म्हणून माझे समाजातील सर्व जे काही सामाजिक कार्याच्या माध्यमातून पुढे येऊन पेशंटसाठी मदत करू इच्छितात तर त्यांना माझी कळकळीची डॉक्टर डेची विन विनंती आहे की ठीक आहे की बाबा पे पेशंटला तुम्हाला हे वाटत असेल ना, तुम्ही जरूर डॉक्टरांचं एक ओपिनियन घ्या की बाबा काय करावं डॉक्टर, एवढाच एक प्रश्न विचारा, तुम्हाला डॉक्टर त्याची सर्व प्रश्नांची उत्तर देईल. परंतु तुम्ही डॉक्टरांना सांगितलं की नाही नाही मग ते अँजिओप्लास्टी करायला लागेल का, की बायपास करायला लागेल का, ते सर रक्तस्राव होईल, मग ते होईल का इथं, मग किती रक्तस्राव आहे, मी माझ्या एका मित्राला फोन लावून देतो, मी माझ्या नातेवाईकाला फोन लावून देतो. ॲक्च्युली फक्त कधी कधी एखादा पेशंट आलेला असतो, त्याला लोक येतात म्हणतात अरे त्याचं हाड मोडलं आहे, बरोबर आहे का नाही, एक फ्रॅक्चर आहे, ॲक्सिडेंटचा पेशंट आहे, पण त्यांना हेच माहीत नसतं की मेंदूमध्ये रक्तस्राव आहे.
बरोबर आहे का नाही? मग ही माहिती त्यांच्याकडून अपुरी निर्माण होते. एखाद्याचा ब्लड लॉस झालेला असतो, त्याचा सहा सात एच बी असतो, ते विचारतात मग ते डॉक्टरने लवकर ऑपरेशन का नाही केलं. मग हे असे अनेक मतमतांतर असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं हे झालं म्हणजे की आपल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी पण थोडासा संयम बाळगला पाहिजे. आणि राहिली गोष्ट डॉक्टरांची, विषय असा होतो सर आत्ता की प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांना पे प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांना उत्तरं द्यावं, बरोबर का, अशी नातेवाईकांची अपेक्षा असते. आणि डॉक्टरांना एकच पेशंट नसतो. जर का एखा हॉस्पिटलमध्ये दहा पंधरा patient I P D I P D असतील, दहा पंधरा पेशंट ओ पी डीला असतील वेटिंगला, तर त्यावेळेस ते मोजकंच काही शब्द सांगितले जातात. त्याचा राग ह्या आपल्या अनेक लोकांना त्या ठिकाणी येतो की हे मला सांगितलंच नाही, आणि डॉक्टर लोकांना शब्दात पकडलं जातं. हा एक आहे. आणि राहिली गोष्ट आमच्या डॉक्टरांच्या बाबतीतली, म्हणजे जर का तुम्हाला असं वाटत असेल तर नक्कीच आमचं पुरंदर तालुका डॉक्टर्स असोसिएशन आहे. मी स्वतः सेक्रेटरी, अध्यक्ष डॉक्टर प्रवीण जगताप आहेत, माझे अध्यक्ष डॉक्टर वृषाली जगताप आहेत, आणि सर्व जे काही आमचे ज्येष्ठ फाउंडर मेंबर आहेत डॉक्टर अग्रवाल सर, त्यानंतर डॉक्टर रावळ सर असतील, खाडे डॉक्टर असतील, डॉक्टर साबळे सर असतील, नाजीरकर डॉक्टर असतील, सुपेकर असतील, नाही का, केंदळे सर असतील, नाही का, ह्या सर्वांना डॉक्टर वांडेकर सर असतील, नाही का, ह्यांना सर्वांना माहिती की तुम्ही त्या ठिकाणी नक्की येऊन बाबा की सर हे असं असं हॉस्पिटल तुमच्या असोसिएशनचे संलग्न आहे आणि इथे आम्हाला अशी अशी वागणूक मिळत आहे, तर नक्की तुम्ही एखाद्या फोनद्वारे प्रत्येकाकडे आमचे नंबर्स आहेत, तुम्ही आम्हाला त्याचा जाब विचारू शकता. आम्ही त्याबद्दल काहीच दुमत मानत नाही. परंतु माझं समाजातील प्रत्येक लोकांना एक विनंती आहे की कुठल्याच डॉक्टरांना वाटत नाही की त्यांचा पेशंट हा किंवा त्या पेशंटला इजा व्हावी, कारण की शेवटी हे सामाजिक सेवा करता करता पण त्यांच्या सर्व कुटुंबाचं अर्थकारण, त्यांच्या असणाऱ्या स्टाफचं अर्थकारण हे त्या पेशंट्सवरतीच अवलंबून आहे. जसे पेशंट वाढतील, जसं आम्ही रिझल्ट देऊ तसे आमच्याकडे पेशंट वाढतील, बरोबर आहे. त्यातून जे काय अर्थ आहे त्याच्यातून त्यांचं कौटुंबिक स्वास्थ्य म्हणा किंवा इतर स्टाफचं बाकीच्या गोष्टी असतील तर हे होणार आहे. त्याच्यामुळं ती जर बाजू बघितली तर कधीच कुठल्या डॉक्टरला असं वाटणार नाही की बाबा हा हा पेशंट आहे, ह्याला काय मी समजावून सांगायचं, नाही का. म्हणजे आता माझ्याकडे ते रिसेंटली एक दोन अशीच उदाहरणं घडलेली आहेत की अगोदर तीन तास कोणी नसतं, म्हणजे इथे जर आम्ही ज्यावेळेस मीच नाही, इथे सर दोन दोन ते चार हॉस्पिटल्स असे आहेत की जे कधीच विचार करत नाही की आता इथे येणारे सगळे जे यात्रेकरू आहेत की ह्या पेशंटचे दोन रुपये आम्हाला मिळतील की नाही. आम्हाला कळते त्याचा रक्तस्राव होतोय, आम्ही तो थांबवायचा प्रयत्न करतो. भले ते नसेल जास्त हे तर आम्ही पूर्णपणे बँडेजनी करतो.
ज्याला नसेल बाबा, एखादा जी पी असेल त्याच्याकडे काहीच नसेल, पण पट्टी बांधून पण जिथं शंभर टक्के रक्तस्राव होत असेल तो साठ सत्तर टक्क्यावरती येऊ शकतो ना, बरोबर आहे का नाही? मग तेही आहे. अनेक आरोग्य मित्र आज कितीतरी गावातले सर इतके चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत की जे ह्या अपघातामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता किंवा स्वतःच्या वेळेची पर्वा न करता ह्या लोकांना मी मदत करताना मी बघितलेलं आहे. म्हणजे खरं सांगतो, म्हणजे असेही भरपूर लोक आहेत आपल्या समाजामध्ये. आणि डॉक्टरांना पण असं वाटतं की म्हणजे हे कसं आहे की हे थोडंसं सोशल मीडिया किंवा ते ह्याच्यामुळे पण ह्या गोष्टी होतात, परंतु त्या अशा ह्या दहा टक्के होतात. ह्याकडे दुर्लक्ष करत आपला पेशंट कसा बरा होईल ह्यातून मार्ग काढणं हे फार उपयोगाचं आहे. आणि आजकाल व्हॉट्सअप, फेसबुक हे डॉक्टर इथपर्यंत ॲक्सेस देतात की बाबा ठीक आहे, तुम्ही रिपोर्ट घ्या, तुमच्या डॉक्टरांना दाखवा, तुम्ही ट्रीटमेंट घ्या, बरोबर वाटतं, तुमच्या डॉक्टरांना विचारा काय वाटतं का कमी, तर त्यातून पण काही गोष्टी होऊ शकतात.
जीवन मरणाच्या खेळामध्ये देवासारखी भूमिका आज डॉक्टर बजावत आहेत. भारतामधील आरोग्याचा विचार केला तर आपलं जीवनमान उंचावलेलं आहे. आरोग्याच्या अनेक सुधारणा आपल्याकडे झालेल्या आहेत. आयुष्यमान माणसाचं ॲव्हरेज जे आयुष्यमान ते वाढलेलं आहे. आपल्या वेदना कमी करायची असतील, आपले रोग घालवायचे असतील, आपले शरीर सुदृढ ठेवायचे असेल, आपले मानसिक आजार जे आहेत ते संपवायचे असतील तर आपल्याला शेवटी डॉक्टरांचीच मदत घ्यावी लागते. आणि डॉक्टर हा देवासारखा धावून येतो. रात्री अपरात्री वेळेस वेळेचं कुठलंही बंधन डॉक्टरांना नसतं. अशा या आरोग्यसेवेला आपण सलाम केला पाहिजे. डॉक्टर सुमित काकडे या आरोग्यसेवेसाठी सतत हजर असतात. त्यांनी गेली अनेक वर्ष सासवड, जेजुरी आणि पुरंदर तालुक्यातील अनेक रुग्णांच्यावर यशस्वी उपचार केलेले आहेत. अनेकांचे जीव वाचवलेले आहेत. अनेकांचं वेदनामय जीवन संपुष्टात आणून चांगल्या प्रकारचं आनंदी जीवन देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आनंदी हॉस्पिटल खऱ्या अर्थानं या कामामध्ये एक चांगल्या प्रकारचा समाजाचा एक योग्य अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. विशेषतः सामाजिक जाणीव ठेवून डॉक्टर सुमित काकडे या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडेच आहेत. धन्यवाद डॉक्टर. पुन्हा एकदा डॉक्टर डेच्या आपणाला शुभेच्छा.